जय हिंद मित्रांनो, Exam Jagarवर तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत आहे. मित्रांनो, आजच्या चालू घडामोडीच्या सत्रात आपण नुकत्याच घडलेल्या घटनांवर आधारित एम सी क्यूची प्रॅक्टिस करणार असून यातील एक एक प्रश्न अत्यंत महत्त्वाचा आहे. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत पहा व आपल्या मित्रांसोबत सुद्धा शेअर करा, जेणेकरून येणाऱ्या एक्झाममध्ये त्यांना सुद्धा याचा फायदा होईल. आजच्या सत्राचा पहिला प्रश्न पहा. भारतातील पहिले एकात्मिक ऑन्कोलॉजी केंद्र कोठे स्थापन करण्यात आले? आता हे ऑन्कोलॉजी म्हणजे काय? तर ऑन्कोलॉजी ही वैद्यकशास्त्राची एक शाखा असून यात काय केलं जातं, तर यात कर्करोगाचा अभ्यास, निदान, उपचार आणि प्रतिबंध याचा अभ्यास केला जातो. व आता भारतातील पहिले एकात्मिक ऑन्कोलॉजी केंद्र हे गोवा या राज्यात स्थापन करण्यात आलं. गोव्यामध्ये कोठे? तर गोव्यातील अखिल भारतीय आयुर्वेद संस्थेमध्ये या केंद्राची स्थापना करण्यात आली असून हे केंद्र प्रयास या नावानं ओळखलं जाईल. आणि मित्रांनो, या केंद्रात कर्करोगावर जे आधुनिक उपचार होतात त्याबरोबरच त्याच्या जोडीला पारंपरिक उपचारांचा सुद्धा उपयोग केला जाणार आहे. आणि या केंद्राचं उद्घाटन गोव्याचे राज्यपाल श्री पुष्पती अशोक गजपती राजू यांच्या हस्ते राष्ट्रीय आयुर्वेद दिनी करण्यात आलं. आणि या राष्ट्रीय आयुर्वेद दिनाच्या दिवशी राष्ट्रीय धन्वंतरी आयुर्वेद पुरस्कार दोन हजार पंचवीस सुद्धा वितरित करण्यात आलेत. व या पुरस्काराने कोणाला सन्मानित करण्यात आलं हेच आपल्याला सांगायचं आहे. या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक चार, म्हणजेच या राष्ट्रीय धन्वंतरी आयुर्वेद पुरस्कार दोन हजार पंचवीसने प्राध्यापक बनवारीलाल गोड, वैद्य नीलकंठन मूस आणि वैद्य भावना प्रशेर या तिघांनाही सन्मानित करण्यात आलेला आहे. हे जे पुरस्कार आहेत हे आत्ताच सांगितल्यानुसार दहाव्या राष्ट्रीय आयुर्वेदिक दिनी देण्यात आले असून हा दिवस कधी साजरा करण्यात आला तर तेवीस सप्टेंबर रोजी गोव्यातच या दिनाचं आयोजन करण्यात आलं होतं. व यंदाची या आयुर्वेद दिनाची थीम काय होती तर Ayurveda for people and planet अशी या वेळेसच्या दिनाची थीम होती. आता येथे गोवा या राज्याविषयी हे सुद्धा लक्षात ठेवा. उल्हास कार्यक्रमाअंतर्गत कार्यात्मक साक्षरता प्राप्त करणारं गोवा हे भारतातील दुसरं राज्य आहे व गोव्यातील राष्ट्रीय ध्रुवीय आणि महासागर संशोधन केंद्राद्वारे पहिल्या सागर भवन आणि ध्रुवीय भवनचं सुद्धा उद्घाटन करण्यात आलं. गोव्यातील होडी इनोव्हेशन शिपयार्ड येथे भारतातील पहिले प्राचीन पद्धतीने शिवलेले जहाज लॉन्च करण्यात आले होते व दहाव्या सायन्स फिक्शन फिल्म फेस्टिवलचं आयोजन गोव्यातच करण्यात आलं होतं. नेक्स्ट क्वेश्चन, राष्ट्रीय मध्यस्थी परिषदेचे उद्घाटन कोणाच्या हस्ते करण्यात आले? तर या राष्ट्रीय मध्यस्थी परिषदेचे उद्घाटन भारताचे सरन्यायाधीश बी आर गवई यांच्या हस्ते करण्यात आले. ही जी परिषद आहे याची दुसरी आवृत्ती होती व याचं आयोजन कुठे करण्यात आलं होतं तर ओडिशामधील भुवनेश्वर येथे याचं आयोजन करण्यात आलं होतं. आणि या परिषदेचा उद्देश काय होता तर जलद न्याय मिळवण्यासाठी आणि न्यायालयांचा भार कमी करण्यासाठी मध्यस्थीचे महत्त्व अधोरेखित करणे यासाठी या परिषदेचं आयोजन करण्यात येत आहे. नेक्स्ट क्वेश्चन, जागतिक मराठी संमेलनाच्या अध्यक्षपदी कोणाची नियुक्ती करण्यात आली? तर आता जागतिक मराठी संमेलनाच्या अध्यक्षपदी अनिल काकोडकर यांची नियुक्ती करण्यात आली आहे. हे जे जागतिक मराठी संमेलन आहे याचं आयोजन कधी करण्यात येणार आहे? तर नऊ ते अकरा जानेवारी दरम्यान या संमेलनाचं आयोजन गोव्यामधील पणजी या शहरात पार पडेल. आणि या संमेलनाचे आयोजक कोण आहेत? तर जागतिक मराठी अकादमी, गोवा मराठी अकादमी, गोमंतक साहित्य सेवक मंडळ, इन्स्टिट्यूट मिनेजेस ब्रांगाझा आणि बिलबल परिवार यांच्या संयुक्त विद्यमाने या जागतिक मराठी संमेलनाचं आयोजन होणार आहे. यंदा हे याचं कितवं वर्ष आहे? तर यंदा हे या जागतिक मराठी संमेलनाचं एकविसावं वर्ष आहे. आता हा प्रश्न पहा काय म्हणतो, सप्टेंबर दोन हजार पंचवीस मध्ये भारतातील कोणत्या बायोस्फिअर रिझर्व्हचा समावेश युनेस्कोच्या जागतिक बायोस्फिअर नेटवर्कमध्ये करण्यात आला? या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक दोन, म्हणजेच कोल्ड डेझर्ट या भारताच्या बायोस्फिअर रिझर्व्हचा समावेश आता युनेस्कोच्या जागतिक बायोस्फिअर नेटवर्कमध्ये करण्यात आला आहे. हे कोल्ड डेझर्ट बायोस्फिअर हे युनेस्कोच्या नेटवर्कमध्ये सामील होणारं भारतातील एकूण कितवं स्थळ आहे? तर हे भारतातील एकूण तेरावे बायोस्फिअर रिझर्व्ह आहे. मित्रांनो, सत्तावीस सप्टेंबर रोजी चीनमधील हांगझो येथे सदोतीसाव्या आंतरराष्ट्रीय समन्वय परिषदेचं आयोजन करण्यात आलं होतं व यातच ही मान्यता देण्यात आली आहे. हे कोल्ड डेझर्ट बायोस्फिअर कोणत्या राज्यात स्थित आहे असं जर विचारलं तर हिमाचल प्रदेश या राज्यात हे स्थित आहे. हिमाचल प्रदेशमधील लाहोल स्पिती व किन्नौर या जिल्ह्यात हे पसरलेलं आहे आणि भारतातील आतापर्यंतचं हे सर्वात उंचीवरील थंड असं पहिलंच बायोस्फिअर आहे. भारताच्या या स्थळाबरोबरच एकवीस देशातील सव्वीस नवीन बायोस्फिअर रिझर्व्हचा समावेश या युनेस्कोच्या नेटवर्कमध्ये करण्यात आला आहे. व आता एकूण बायोस्फिअरची संख्या किती असं जर विचारलं तर जगभरात एकूण सध्या सातशे पंच्याऐंशी बायोस्फिअर रिझर्व्ह आहेत. मित्रांनो, भारतामधील जे तेरा बायोस्फिअर रिझर्व्ह आहेत त्यांची नावे सांगायची झाली तर यात निलगिरी बायोस्फिअर हे भारतातील युनेस्कोद्वारे मान्यता प्राप्त पहिलं बायोस्फिअर आहे. त्यानंतर मन्नारचे आखात, सुंदरबन, नंदादेवी, नोकरेक, पंचमढी, सिमलीपाल, अचनकमार, अमरकंटक, ग्रेट निकोबार, अगस्त्यमलाई, कांचनजंगा, पन्ना आणि कोल्ड डेझर्ट आता भारतातील तेरा बायोस्फिअर आहेत ज्यांचा समावेश युनेस्कोच्या नेटवर्कमध्ये आहे. व सध्या भारतात एकूण किती बायोस्फिअर रिझर्व्ह आहेत? तर अठरा बायोस्फिअर रिझर्व्ह आहेत, त्यापैकी तेराला युनेस्कोची मान्यता प्राप्त आहे. ठीक आहे, एवढे पॉईंट लक्षात आले असतील तर आता हा प्रश्न पहा. महाराष्ट्र सरकारद्वारे स्थापित स्वयंसमूह पुनर्विकास प्राधिकरणाच्या अध्यक्षपदी कोणाची नियुक्ती करण्यात आली?
या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक चार, म्हणजेच प्रवीण दरेकर यांची आता महाराष्ट्र सरकारद्वारे स्थापित स्वयंसमूह पुनर्विकास प्राधिकरणाच्या अध्यक्षपदी नियुक्ती करण्यात आली. राज्यात स्वयं पुनर्विकासाला चालना देण्यासाठी हे प्राधिकरण स्थापन करण्यात आलं असून याचे पहिले अध्यक्ष प्रवीण दरेकर बनले आहेत आणि या प्राधिकरणाच्या अध्यक्षांना कॅबिनेट मंत्रिपदाचा देखील दर्जा देण्यात आला आहे. त्यासाठी महत्त्वाचा प्रश्न आहे, लक्षात ठेवा. स्वयंसमूह पुनर्विकास प्राधिकरणाचे पहिले अध्यक्ष हे प्रवीण दरेकर बनले आहेत. नेक्स्ट क्वेश्चन, दोन हजार पंचवीसच्या change maker of the year या पुरस्काराने कोणत्या संस्थेला सन्मानित करण्यात आले? तर आता दोन हजार पंचवीसच्या change maker of the year या पुरस्काराने डी आर डी ओ या संस्थेला सन्मानित करण्यात आलं. डी आर डी ओला हा पुरस्कार कशासाठी देण्यात आला? तर ऑपरेशन सिंदूर दरम्यान डी आर डी ओच्या तंत्रज्ञानामुळे भारतीय सीमा जी सुरक्षित राहिली आहे, त्यासाठीच आता डी आर डी ओला change maker of the year या पुरस्काराने सन्मानित करण्यात आलं. या पुरस्काराबरोबरच आयकॉनिक चेंज मेकर पुरस्काराने अजिम प्रेमजी फाउंडेशनला सन्मानित करण्यात आलं. आणि या फाउंडेशनला हा पुरस्कार कशासाठी देण्यात आला? तर शिक्षण आणि आरोग्य सेवा क्षेत्रात व्यापक योगदान दिल्याबद्दल अजिम प्रेमजी फाउंडेशनला हा पुरस्कार मिळालेला आहे. डी आर डी ओविषयी हे सुद्धा नोट करून घ्या. डी आर डी ओ म्हणजे Defence Research and Development Organisation. याची स्थापना एकोणीसशे अठ्ठावन्नमध्ये करण्यात आली. याचं मुख्यालय दिल्ली येथे आहे व याचं बोधवाक्य काय? तर बलस्य मूलम विज्ञानम असं डी आर डी ओचं बोधवाक्य आहे. व सध्या डी आर डी ओचे अध्यक्ष कोण आहेत? तर समीर वी कामत हे सध्या डी आर डी ओचे अध्यक्ष आहेत. मित्रांनो, नुकतंच I am Giorgia my roots my principles हे पुस्तक चर्चेत आहे. तर या पुस्तकाच्या लेखिका कोण हेच आपल्याला सांगायचे. तुम्हाला या बुक कव्हरवरून लक्षात आलंच असेल, या पुस्तकाच्या लेखिका या जॉर्जिया मेलोनी आहेत. जॉर्जिया मेलोनी या इटलीच्या पंतप्रधान असून त्यांनी आता हे पुस्तक लिहिलं आहे आणि या पुस्तकाची जी भारतीय आवृत्ती आहे या आवृत्तीला पंतप्रधान मोदी यांनी प्रस्तावना दिली. त्यासाठी हे पुस्तक महत्त्वाचं ठरतं. येणाऱ्या एक्झाममध्ये या पुस्तकावर निश्चित एक प्रश्न विचारण्यात येईल, तर लक्षात ठेवा, I am Giorgia my roots my principle या पुस्तकाच्या लेखिका इटलीच्या पंतप्रधान जॉर्जिया मेलोनी आहेत व या पुस्तकाच्या भारतीय आवृत्तीला पंतप्रधान मोदी यांनी प्रस्तावना दिली आहे. याआधी जे पुस्तक प्रकाशित झाले ते सुद्धा आपण एकदा पाहून घेऊया. भारताचे सतरावे मुख्य निवडणूक आयुक्त एस वाय कुरेशी यांचं डेमोक्रेसीज हार्टलँड हे पुस्तक प्रकाशित झालं. अमिश त्रिपाठी यांचं The Chola Tigers Avengers of Somnath, Arundhati Roy यांचं Mother Mary Comes to Me, Shikhar Dhawan यांचं The One Cricket My Life and More, Pat Cummins यांचं टेस्टेड, बंडारू दत्तात्रय यांचं जनता की कहाणी मेरी आत्मकथा, अरुण सिंघल व doctor Devendra Kumar Sharma Ramanujan, Vijay Darda The Churn, Dalai Lama Voice for the Voiceless, K Arumugam आणि Errol D'Cruz March of Glory आणि अरुण शौरी यांचं The New Icon Savarkar and the Facts हे पुस्तक प्रकाशित झालेलं आहे. पुढील प्रश्न, आर व्यंकटरमणी यांची भारताची अटर्नी जनरल म्हणून पुनर्नियुक्ती करण्यात आली, तर ते या पदावर कधीपर्यंत कार्य करतील? मित्रांनो, आता आर व्यंकटरमणी हे भारताचे अटर्नी जनरल म्हणून तीस सप्टेंबर दोन हजार सत्तावीस पर्यंत कार्य करतील. त्यांचा नवीन कार्यकाळ एक ऑक्टोबर दोन हजार पंचवीस पासून सुरू होणार असून ते पुढील दोन वर्षासाठी म्हणजेच तीस सप्टेंबर दोन हजार सत्तावीस पर्यंत या पदावर कार्य करतील. त्यांची नियुक्ती कधी करण्यात आली होती? तर तीस सप्टेंबर दोन हजार बावीस रोजी त्यांची या पदावर नियुक्ती करण्यात आली होती. येथे अटर्नी जनरलविषयी काही महत्त्वाचे पॉईंट नोट करून घ्या. भारताचे अटर्नी जनरल हे भारत सरकारचे प्रमुख कायदेशीर सल्लागार असतात व ते सर्वोच्च न्यायालय आणि उच्च न्यायालयामध्ये सरकारचं प्रतिनिधित्व करत असतात. आणि हे पद संविधानाच्या कलम शहात्तर अंतर्गत स्थापित केलेलं एक संविधानिक पद आहे. आणि यांची नियुक्ती कोणाद्वारे केली जाते? तर मंत्रिमंडळाच्या शिफारसीवरून राष्ट्रपती अटर्नी जनरलची नियुक्ती करतात. आजच्या सत्रामधील शेवटचा प्रश्न पहा. दरवर्षी वृद्ध व्यक्तींचा आंतरराष्ट्रीय दिवस कधी साजरा केला जातो? तर हा जो वृद्ध व्यक्तींचा आंतरराष्ट्रीय दिवस आहे हा दरवर्षी एक ऑक्टोबर रोजी साजरा केला जातो. यंदाची या दिनाची थीम काय आहे? तर older person driving local and global action, our aspiration, our well being and our rights अशी या वेळी या दिनाची थीम आहे. यासह हे सुद्धा लक्षात ठेवा, दरवर्षी एक ऑक्टोबर रोजी आंतरराष्ट्रीय कॉफी दिवस सुद्धा साजरा केला जातो. या आधीच्या सत्रामध्ये तुमच्यासाठीचा प्रश्न होता, अलीकडेच भारतातील गोकुळ जलाशय आणि उदयपूर तलावाचा समावेश रामसर यादीत करण्यात आला, तर हे दोन्ही स्थळ कोणत्या राज्यात स्थित आहे? या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक एक, म्हणजेच हे दोन्ही स्थळ बिहार या राज्यात स्थित आहेत. आणि या दोन्ही स्थळांच्या समावेशनानंतर भारतातील रामसर स्थळांची एकूण संख्या किती झाली? तर त्र्याण्णव इतकी झाली. यातील गोकुळ जलाशय हे भारतातील ब्याण्णवावं तर उदयपूर तलाव हे त्र्याण्णवावं रामसर स्थळ आहे. आजच्या सत्रामधील तुमच्यासाठीचा प्रश्न पहा, आर बी आयचे डेप्युटी गव्हर्नर म्हणून कोणाची नियुक्ती करण्यात आली? आता या प्रश्नाचं उत्तर कमेंटमध्ये देण्याचा प्रयत्न करा. उत्तर चुकलं तरी काय हरकत नाही, कारण ज्यावेळेस तुम्हाला या प्रश्नाचं योग्य उत्तर माहीत होतं त्यावेळेस हा प्रश्न तुमच्या दीर्घकाळापर्यंत लक्षात राहतो. तर आता पुढच्या सत्रात पुन्हा भेटूया. धन्यवाद.